ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी धरण भरण्यास फक्त आठ फूट पाणी कमी. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी असून धरण भरण्यास आठ फूट पाणी कमी असून धरण परिसरात सत्त्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली.
पश्चिम भागात पावसाचा जोर कमी असला तरी राधानगरी धरण परिसरात गुरुवारी सकाळी सहा वाजेपर्यंत सत्त्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरण भरण्यास आठ फूट पाणी कमी असलं तरी धरण लवकर भरण्याची शक्यता पाटबंधारे खात्याकडून सांगण्यात येत आहे. धरणाची पाणी पातळी तीनशे एकोणचाळीस पूर्णांक तीन फूट इतकी असून पाणीसाठा सहा पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी इतका आहे. बीओटीमधून सोळाशे क्युसेस व सेवाद्वारे पंधराशे क्युसेस असा एकूण एकतीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. एक जून ते दहा जुलै अखेर दोन हजार चारशे सदुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरण पंच्याऐंशी टक्के भरलं असून भोगावती नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याकडून सांगण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.